महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती SOLAPUR शाखेच्या वतीने होळी पौर्णिमेनिमित्त होळी करा लहान,पोळी करा दान हा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमात 1000 पोळ्या समितीच्या वतीने संकलित करण्यात आल्या असून त्या गोरगरिबांना देण्यात येणार आहेत. भारतात दरवर्षी होळी सणाला 28,000 क्विंटल लाकडे जाळले जातात. लाकडांची किंमत कोट्यावधींच्या घरात असते. त्यामुळे आपली राष्ट्रीय संपत्ती आणि ऊर्जा साधने खूप मोठ्या प्रमाणात वाया जात आहेत. इतकेच नव्हे तर यामुळे खूप मोठे वायू प्रदूषण होत आहे. म्हणून आपण होळी अगदी छोटीशी चुकीला कडे व झाडांचा वाळलेला पालापाचोळा वापरून करावी. होळीचा नैवेद्य म्हणून पुरणपोळी टाकण्यापेक्षा गरिबीमुळे उपाशीपोटी जगणाऱ्यांना पुरणपोळी दान करणं जास्त हितकारक आहे, असं आवाहन यावेळी करण्यात आलं आहे.
आज होळीनिमित्त आम्ही होळी करा लहान आणि पोळी करा दान हा उपक्रम राबवित आहोत. या उपक्रमाचा हेतू असा आहे की भारतामध्ये दरवर्षी साधारण 28 क्विंटल लाकडे ही होळीच्या दिवशी जाळली जातात. याच्यामुळे खूप मोठा ऊर्जेचा जो स्रोत आहे त्याचा अपव्यय होतो आणि या होळीमध्ये आपण जी पुरणपोळी नैवेद्य म्हणून ठेवतो ती असंख्य हजारो लाखो पुरणपोळ्या या जळून खाक होतात. आणि भारतासारख्या देशामध्ये जिथे करोडो गरीब लोक उपाशीपोटी झोपत असतात, अशा लोकांच्या तोंडामध्ये तो घास पडावा आणि म्हणून ही जी होळीमध्ये पुरणपोळी आपण जाळून खाक करतो त्याच्याऐवजी त्या पुरणपोळ्या आम्ही इथे गोळा करून आम्ही झोपडपट्टीमध्ये भिकाऱ्यांना, गरजू गरीब लोकांना जाऊन देणार आहोत. म्हणून या उपक्रमाअंतर्गत आम्ही गेल्या वर्षीसुद्धा 1000 पुरणपोळ्यांचं संकलन केलं होतं आणि झोपडपट्टीमध्ये भिकाऱ्यांमध्ये त्या जाऊन वाटल्या होत्या. त्याच पद्धतीने यावर्षीसुद्धा नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. आमची अपेक्षा आहे की यावर्षी अजून जास्त लोक आम्हाला प्रतिसाद देत असल्यामुळे आम्ही भरपूर पुरणपोळ्या यावर्षीसुद्धा जळून खाक होण्यापासून वाचवून गरिबांच्या तोंडामध्ये घालू शकू.
होळीनिमित्त पर्यावरणाचा जो ऱ्हास होत आहे, पर्यावरणपूरक आपण होळी साजरी करण्याच्या दृष्टिकोनातनं आज होळी करा लहान आणि पोळी करा दान हा उपक्रम अनिसच्या माध्यमातून आम्ही इथं राबवलेला आहे, ज्याला SOLAPURच्या नागरिकांनी प्रचंड आणि उदंड असा प्रतिसाद दिलेला आहे. प्रतिवर्षी आम्ही हे संकलन केलेल्या पोळ्या गरजू भिक्षेकरी असतील आणि जे काही गरजवंत भुकेले लोक असतील यांना आम्ही हे वाटप करतो, जेणेकरून ते अग्नीमध्ये स्वाहा न करता कुणाच्या तरी पोटामध्ये जाऊन हे पुण्याचं काम आम्ही अनिसच्या माध्यमातून आता सध्या करत आहोत.